नमस्कार, मी प्रमोद प्रभुलकर. आज हा स्पेशल व्हिडिओ करतोय. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला एक विशेष आमंत्रण करायला. बुधवार पंचवीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सात वाजता पुण्यामध्ये सदाशिव पेठ येथे भरत नाट्य मंदिर हे नाट्यगृह आहे, तिथे विनोदोत्तम करंडक राज्यस्तरीय सगळ्या विनोदी एकांकिका असतात हा. तर या स्पर्धेमध्ये संध्याकाळी सात वाजता आपला माजी विद्यार्थी आणि अनुभवी प्रसिद्ध विद्यार्थीप्रिय असा फॅकल्टी श्रेयस इंदापूरकर यांनी दिग्दर्शित केलेली नदीकाठचा प्रकार ही एकांकिका सादर होते. ही द मा मिरासदार या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ खुसखुशीत ग्रामीण साहित्यकार हे लेखक आहेत, त्यांच्या कथेवर आधारित ही जी एकांकिका आहे ती एकांकिका सादर होणार आहे. यामध्ये सर्व मिरॅकल्सचे माजी विद्यार्थी आहेत आणि काही फॅकल्टी पण आहेत. अप्रतिम अशी ही एकांकिका बसलेली आहे अशी मला न्यूज आहे. तर तुम्ही सगळ्यांनी तिथे हजेरी लावा, अनुभवासाठी लावा. कशा प्रकारे स्पर्धा होतात, कशा प्रकारची कॉम्पिटिशन असते आणि आपले लाडके श्रेयस इंदापूरकर सर असतील आणि आपले सगळे माजी विद्यार्थी असतील तर त्यांना सपोर्टला जा आणि एकांकिका झाल्यानंतर त्यांना भेटा, त्यांच्यासाठी प्रार्थना करा आणि मग श्रेयस सर तुमच्या जेव्हा क्लासमध्ये शिकवायला येतील तेव्हा त्यांना एकांकिकेबद्दल प्रश्न पण विचारा. पुढे जाऊन तुम्हाला एकांकिका करायचे आहेत, नाटकं करायची आहेत, व्यावसायिक राज्यस्तरीय स्टेजचा तुम्हाला अनुभव घ्यायचा आहे, तुम्हाला तुमचा ग्रुप करायचा आहे आणि यासाठी तुम्हाला याची मदत होईल. सगळ्या टेक्निकल ज्या बाबी आहेत ते पण आपले विद्यार्थीच हाताळत आहेत. हं, आमच्याकडे पायल साळुंके होती, ती पार्श्वसंगीत करते आहे, जी ॲडमिनला होती. प्रथमेश जाधव हा स्टुडंट आहे, चिंचवडला कॉर्डिनेटर असतो बघा, तो प्रकाश योजना करतोय. सगळे टेक्निकल बाजू असेल, कलाकार असेल, जे आपलेच विद्यार्थी आहेत त्यांना प्रोत्साहन द्यायला जा आणि शिकण्यासाठी पण जा. वेळ काढा, आत्ताच पाहिजे तर सुट्टी टाका, जमलं तर दीड दोन तास आधी जाऊन त्यांना मदत करायला पण जा. ओके, आणि मला जमलं तर मी पण नक्की येणार आहे. ओके, सो नक्की जा.